माझे नाव शिक्षा यशवर्धन तायडे. मी आता आठवी शिकते. माझ्या शाळेचे नाव होलीक्रॉस उच्च प्राथमिक शाळा आहे. मी पिंटूचे देशप्रेम हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकाच्या लेखिका सौ संगीता सरदेसाई हे आहे. या पुस्तकाच्या या पुस्तकावर या चित्रावर एक मुलगी आणि एक मुलगा आहे. मुलगी भाषण देत आहे आणि मुलगा बाजूने उभा आहे. मा सैनिक मार्च करत आहे. या पुस्तकावर एक घोषवाक्य दिले आहे, ते आहे जय हिंद. आणि शेत एक शेतकरीचे चित्र आहे. शेतकरी आपल्यासाठी अन्न उगवतो आणि एक सैनिक देश देशसेवा करतात. आणि एक मुलगा होता पिंटू नावाचा. पिंटू हट्ट करायचा, मला सैनिक कर बनायचे आहे, दे देशाचे से देशाची सेवा करायची आहे, हे असा तो हट्ट करायचा. त्याच्या ताईने त्याला विचारले, तुला आताच देशाची सेवा करायची आहे का? पिंटूने म्हटले, हो, मला आताच करायचे आहे. त्याच्या ताईने म्हटले, तू आता आता मोठं होऊन सैनिक बन आणि ते मग सेवा कर. पर पण त्याच्या ताईने म्हटले, तू आता पण करू शकतो देशसेवा, पण ते कशी? त्याच्या ताईने सांगितले, तू देशात स्वच्छता, पाणी पुरवठा आणि झाडे लावून हे अशी देशसेवा करू शकते. मोठा होऊन तू सैनिक बन आणि देशसेवा कर. धन्यवाद.